पुणे शहरात दिव्यांग गणेशा हा एक अनोखा आणि हृदयस्पर्शी उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत 30 ते 40 दिव्यांग बांधवांनी गणपती बाप्पाच्या दर्शनाची संधी देण्यात आली. गरवारे कॉलेजच्या काही उत्साही विद्यार्थ्यांनी स्वयंसेवक म्हणून दिव्यांग बांधवांची जबाबदारी घेतली, तर काही सामाजिक संस्थांनी या उपक्रमासाठी मदतीचा हात पुढे केला.
नमस्कार, आज पुण्यात एक अनोखी संकल्पना राबवली जात आहे, दिव्यांग गणेशा 2025. या संकल्पनेअंतर्गत काही दिव्यांग बांधव, 35 ते 40 दिव्यांग बांधव हे आज गणपती दर्शनाला जाणार आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया नेमकं कशा पद्धतीने ट्रॅव्हल करणार आहेत, त्यांच्याबरोबर कोण आहे, नेमकं किती मंडळाचे गणपती दर्शन घेणार आहे, चला जाणून घेऊया. दादा, किती जणांचं गणपती दर्शन घेणार आहे आणि कशा प्रकारे आपला प्रवास असणार आहे?
नमस्कार, माझं नाव निलेश बागुल. आज आम्ही दिव्यांग गणेशा 2025 हा उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आज आपल्याबरोबर 30 दिव्यांग व्यक्ती आहेत, ज्यांना आपण गणेश दर्शन करण्यासाठी घेऊन चाललो आहे. त्यांच्यासाठी 120 व्हॉलेंटियर्स आपल्याबरोबर आहेत आणि आज आपण 5 वाजता इथनं काँग्रेस भवन इथून निघून पहिले कसबा गणपती, त्यानंतर भाऊसाहेब रंगारी, तांबडी जोगेश्वरी, दगडूशेठ, तुळशीबाग, बाबू गेनू, मंडई, जिलब्या मारुती आणि गुरुजी तालीम असं करून आपण परत काँग्रेस भवनला रात्री 10 वाजेपर्यंत परत येणार आहोत.
आपण पाहायला गेलं तर आज आपण पहिल्यांदाच ही संकल्पना राबवत आहात. पहिलाच हे सर्व दिव्यांग बांधव आहेत हे गणपती बघायला जात आहे. कोणत्या नेमक्या गणपती बघण्याची आपल्याला उत्सुकता आहे, नेमकं कोणत्या मंडळाचा गणपती आपल्याला आवडेल?
आम्हाला आवडायला सगळेच गणपती बघायला आवडतील, कारण की ह्याच्या पहिले ह्या दिव्यांगांमधले बरेचसे असे दिव्यांग असतील की ते पहिल्यांदा गणपती उत्सव बघायला चाललेत, तर त्यामुळं त्यांना सगळ्यांना उत्सुकता तीच आहे की गणेश उत्सव कसे असतात पुण्यातले. त्यांनी आजपर्यंत फक्त फोटोजमध्ये आणि व्हिडिओजमध्ये बघितलेले आहेत. आज त्यांना प्रत्यक्ष पहिल्यांदा बघता येतील याचा सगळ्यांना आनंद वाटतोय.
दादा, नेमकं काय सांगताल, आज आपण गणपती बघायला जाणार आहोत, नेमकं आपल्या काय भावना आहेत?
गणपती म्हणजे दिव्यांगांना सुद्धा एक समाजाचा मुख्य भागात आहेत आणि त्यांनाही मुख्य प्रवाहात आणून त्यांनाही समाजासोबत हे करणं, त्यांनाही संधी मिळावी या उद्देशाने हा गणपती दर्शनाचा आहे. तर त्याच्यासोबत गरवारे कॉलेजच्या आम्ही त्यांना विनंती केल्यावर त्यांनी आम्हाला 50 व्हॉलंटियर्स उपलब्ध करून दिले. त्यांचे आमच्यावर खरंच खूप उपकार आहेत की त्यांनी आम्हाला एवढा सहयोग दिला. तर हाच आनंद घेण्याची एक इच्छा आहे.
आपण पाहायला गेलं तर पहिल्यांदाच आपण या उपक्रमात सहभागी होतो आणि हा पहिलाच एक अनोखा उपक्रम आहे. नेमकं आपल्याला कोणत्या गणपतीची आतुरता लागली पाहिजे?
मला तर पहिले आपले जे मानाचे 5 गणपती आहेत ते बघायचे आहेत आणि त्याच्यासोबत जो आपला मेन गणपती दगडूशेठ हलवाई गणपती लोकांकडून खूप ऐकलेलं, मी कधी गेले पण नाही आणि बघितलेलं पण नाही आहे. आणि आज मी फर्स्ट टाइम निलेश सर, त्यांची टीम, SP3 academy, त्याच्यानंतर गरवारे ज्यांनी आम्हाला व्हॉलंटियर्स दिले त्यांचे सर्वांचे मी खूप खूप आभारी आहे. आणि आज आमच्या सगळ्या दिव्यांग माझ्या ज्या मैत्रिणी आहेत महिला, त्यांच्यामध्ये जो जल्लोष आहे आज तो सगळ्या ह्यांच्यामुळे, आज त्यांच्या चेहऱ्यावर जे काही हसू सगळ्यांना दिसत आहे त्याच्यामुळे मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे.
पाहायला गेलं तर आज पाहायला गेलं तर आपण पाहायला गेलं तर पहिल्यांदा आपण आज जात आहात, कसं वाटतं आपल्याला?
आनंद वाटतो.
तर मी तुझं खूप अपंग आहे ना, तर माझ्या आईची खूप इच्छा असती मला गणपती बघायला न्यावं, पण माझी तब्येत खूप अपंग आणि मग कसं काय नाही. गेली 1.5 वर्ष झालं बागेची ताई, 3 महिन्यात झालं बागेची ताईनी सगळं नियोजन केलं. गणपती बघायला जाताना आणि सगळ्यात खास म्हणजे पुण्यातले गणपती प्रथम केले.
MA pass झाले.
पहिल्यांदाच गणपती बघायला जात आहे का?
खूप छान.
पहिल्यांदाच.
कोणता आवडेल गणपती पाहायला तुला कोणता आवडेल?
पहिले तुला गणपती कुठला आवडतो?
गणपती तसे सर्वात आवडतात वेगवेगळे काय.
पण आवडता त्यातला आवडता कोणता आहे?
त्यात कुठला आवडतो? कुठला कुठला आवडतो?
त्यात आवडतो कोणता गणपती?
गणपती कोणता आवडतो का असं काय.
हा,
माझी आई गेली 30 वर्ष झाली, फक्त दगडूशेठ हलवाई गणपती बसवते घरी. कोणत्याच दुसरी कोणतीच मूर्ती
आवडतो.
पुढच्या वर्षी पण असाच कार्यक्रम केला तर जाणार का?
नाही.
हो.
सर्व गणपती छान आहे, एकच बाप्पा असतो सगळा, एकच छान असतो गणपती बाप्पा.
जाणार ना? मोरया.
ती MA pass झालेली आहे आणि वकिलाची परीक्षा दिली, पण तिने सनस नाही घेतली अडचणीमुळे, म्हणून तिला आहे ना सनस दिली नाही आम्ही सरकारी.
आपण पाहायला गेलं तर आपल्यासोबत
आणि 15 एवढं शिक्षण दिलं, पण आम्ही सरकारची एकही मदत नाही घेतली आणि आम्ही स्वतःच्या तिच्या वडिलांच्या आणि माझ्या बळावर तिने हे सगळं शिक्षण घेतलं. आम्ही तिला रिक्षाने नेलं, रिक्षाने आणलं. आमच्या सांगली गावात नर्स हायस्कूल शाळा आहे, तिथं आम्ही शाळेत शिकवलं आणि नंतर कॉलेज पुण्या विद्यापीठात शिकवलं.
काही व्हॉलेंटियर आहेत, काही समाजसेवक आहेत ज्यांनी हे सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यातील आपण एकाशी बोलूया. ताई, नेमकं आपण हे कशा प्रकारे आयोजन केलं आहे, किती जे दिव्यांग आपल्यासोबत आहेत आणि कशा प्रकारे हा रूट असणार आहे, याबाबत थोडी माहिती द्या.
हा, याच्यामध्ये साधारण 30 ते 35 दिव्यांग आहेत आणि साधारण 125 ते 150 व्हॉलेंटियर आहेत याच्यामध्ये. आणि आपण मानाचा पहिला गणपती जो आपण म्हणतो कसबा आणि त्याच्यानंतर मग बाकीचे जे क्रमाने गणपती आहेत तसा हा साधारण 4-4.5 किलोमीटरचा हा रूट असणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला एक 100-125 व्हॉलेंटियर्स उपलब्ध झालेत. ही खूप महत्त्वाची आणि अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्यासाठी मी सगळ्यांचे धन्यवाद. याच्यामध्ये स्पेसिफिक आपण असं कोणाला क्रेडिट देत नाही, पण समाजातून सगळ्या लोकांनी एकतर शुभेच्छा दिल्यात नाही तर सहकार्य दिले. त्यामुळे असं कोणाचं स्पेसिफिक नाव घेणं आणि हे खरंच शक्य नाही आहे, कारण का काहींच्या सदिच्छा आहेत, त्यांनी येऊन इथं मदत केली आहे, काहींनी शुभेच्छा दिल्यात, काहींनी आर्थिक मदत केलेली आहे. आणि सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की कोणाला याचं क्रेडिट नको, दिव्यांग जेवढा आनंद घेणार आहे त्याच्यापेक्षा डबल आनंद आम्हाला या सगळ्या उपक्रमातून भेटतो.
आपण पाहायला गेलं तर आपण कोणत्या संघ, आपण कोणत्या ग्रुपमधून आहात सर?
ग्रुप नाहीये, एक समाजाचं एक ऋण फेडावा म्हणून या हिशोबाने आपण दिव्यांगांना मदत करण्यासाठी आलेलो आहे.
कशा प्रकारची मदत?
त्यांना आता जशी जशी रस्त्याने काय मदत लागेल, त्यांच्या व्हीलचेअर ढकलणं किंवा त्यांना जसं दर्शनासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल त्याच्यासाठी आपण त्यांना मदत करण्यासाठी त्यांच्यासाठी सज्ज झालेलो आहोत.
आपण पाहायला गेलं तर आपण सुद्धा या लोकांना काहीतरी मदत केली आहे एक समाजाचा एक भाग म्हणून, नेमकं काय आपल्याला सांगायचं याबद्दल?
पुणे शहरात जे घडतं ना ते देशात घडतं. देशामध्ये ही पहिलेच मला वाटतं असा उपक्रम असेल की आमचे जो निलेश बागुल जो आहे त्यांनी ही संकल्पना मांडली. माझे मित्र मला गणपती बघायला नेतात, पण काही जणांना ते शक्य नाही, म्हणून त्यांनी त्या सर्वांचं संघटन केलं आणि काही विविध संस्थाला त्यांनी मदत मागितली की बाबा तुम्ही आम्हाला तिथपर्यंत नेण्यास मदत करा. तर सर्व संस्था चांगल्या कामासाठी सगळी लोक एकत्र येतात, त्यामुळे आजचा उपक्रम हा वेगळ्या पद्धतीचा आनंद देणार आहे. आपण एवढंच बोलू.
आपण पाहायला गेलं तर दिव्यांग बांधव आज पहिल्यांदाच जात आहेत. नेमकं आपल्याला काय बोलायचं आपल्याला या बाबतीत, कसं वाटतं आपल्याला आणि आपण समाजाला काय संदेश देणार? आपण दिव्यांग आहात, ते चांगले धडधाकडे त्यांना काय संदेश देणार?
आतापर्यंत समाजाने अपंगत्व हे अपमानास्पद वाटलं होतं, पण आज या निलेश बागुल सरांमुळं आज आम्हाला ते अपंगत्व वरदानासारखा वाटतंय किंवा अभिमानासारखा वाटतंय की दिव्यांग हा पूर्णतः जन्मता नसतो.
काय संदेश काय देणार आपण लोकांना?
मनाने दिव्यांग नसावं. शरीराचं दिव्यांग आपण पेलू शकतो, मनाचं दिव्यांग मात्र चांगल्या माणसाला सुद्धा पेलवत नाही.
आपण पाहायला गेलं तर हे जे दिव्यांग बांधव आहेत यांच्या भावना ऐकून गणपती बाप्पा हे सर्वांसाठी सारखे आहेत आणि अशा ज्या संस्था आहेत यांनी अशा प्रकारे सामाजिक कार्य करत राहावं. पुण्यात पहिल्यांदाच अशा प्रकारचं नियोजन होत आहे आणि प्रत्येक वर्षी अशा प्रकारचं नियोजन होत राहावं असे या दिव्यांग बांधवांची मागणी आहे. दरवर्षी अशा प्रकारे आणि यात अजून दिव्यांग जोडावेत अशी त्यांनी यावेळेस त्यांची मागणी केली. आता ह्या जो गणपती बाप्पाचा त्यांचा कार्यक्रम आहे हा चालू होत आहे, तो कशा प्रकारे जात आहे आपण ते नेमकं व्हिडिओ माध्यमातून पुढे पाहणारच आहोत. NewsUncut मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.